Audio Jungle.
हिवाळी अधिवेशनामध्ये जे जे काल ते अमित शहाने जे बोललं आहे संसदमध्ये की आंबेडकर आंबेडकर क्या है, सौ बार आंबेडकर नाम लेने से क्या होगा, एक बार भगवान का नाम लेते तो शायद स्वर्ग स्वर्ग मिल जाता. लेकिन त्या भडव्या अमित शहाला सांगायचं आहे, अरे भडव्या, तू तुला काय माहीत आहे, आम्ही पहिले नरकात होतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळं व बाबासाहेब आंबेडकरमुळं आम्ही स्वर्गात आलेलो आहे. आणि बाबासाहेबाबद्दल तू जे बोलला, तुझ्या आम्ही राहणार नाही. आज लक्षात ठेव, तो अमित शहा किती गृहमंत्री असतील भाड्या, तो आमच्या जीवावर झाला, भारतीय संविधानाच्या जीवावर झाला. भारतीय संविधान जर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नसतं तर भाडव्या तू कुठं जर बनिया, कुठं जर ह्याच्यामध्ये दुकानामध्ये काहीतरी विकत बसला असता. बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुण्यामुळे तो भाडव्या गृहमंत्री झाला आणि तो बाबासाहेब आंबेडकरमुळं असं बोलतो, आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होगा, अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता. लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळालं ते बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे मिळालं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी अमित शहाचं RG कंपनीच्या वतीनं, RG सोलापूर शहराच्या सर्व RG कंपनीच्या कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या वतीनं जाहीर निषेध, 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 निषेध करतो.
आज कशा प्रकारचं आंदोलन केलंय आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे काय करणार?
येणाऱ्या काळामध्ये
आज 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 कशा प्रकारचं आंदोलन केलं?
आता आम्ही उग्र आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. पण ह्या यानंतर जर त्यांनी जर माफी नाही मागितली, समाजाचे, या भारताच्या जनतेची, संविधानाला मारणा मानणाऱ्या लोकांची जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही या कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या आमदार खासदारला सोलापुरात येऊ देणार, फिरू देणार नाही, एवढे गॅरंटी देतो.